आपल्या जळगाव ववा जिल्हा वाचनालयाचे अनिल शाह सरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आपण आजच्या या महत्त्वपूर्ण अशा स्पर्धेला आपण या ठिकाणी प्रारंभ करतो. इतिहास महाराष्ट्राचा या उपक्रमाला दीप प्रज्वलनाने आपण या ठिकाणी प्रारंभ करतो. एकदा जोरदार घोषणा पण द्यायची आहे, छत्रपती शिवाजी महाराज की. तेरा, चौदा आणि पंधरा असे तीन दिवस बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं भारत सरकारचं केंद्रीय संचार ब्युरो या विभागाच्या संयुक्त सहकार्यानं आपल्या जळगाव शहरातील सर्व शाळांमध्ये आपण तिरंगा लहरा दो, हर घर तिरंगा या उपक्रमाला देखील आपण या ठिकाणी प्रारंभ करतोय. तर फक्त एक झेंडा फडकून आपण या उपक्रमाला या ठिकाणी सुरुवात करूया. मी अनिल शाह सरांना विनंती करतो की तिरंगा लहरावून आपण आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रारंभ करूया. काही काही कलाकारी आपल्या फेटेवाले काही कलाकार येऊ का?
फेट्यावाले पोरं येऊन जा. आजपासून तेरा, चौदा, पंधरा बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं हर घर तिरंगा. खाली बसून जा आणि गुडघ्यावर बसून समोर. बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं पुढील तीन दिवस हर घर तिरंगा हे अभियान परिषदेच्या वतीनं राबवण्यात येणार आहे. त्याचा प्रारंभ देखील आज आपण या ठिकाणी भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो या विभागाच्या सहकार्यानं. भारत माता की जय. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो. सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभूराजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.